वीसचा एक छेद दोन किती ते बघणार आहोत. तर बघा, आपल्याकडे ह्या बिया किती आहेत? वीस. मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस. वीस बरोबर. आता याचे किती भाग करायचे रे? छेद म्हणजे किती आहे? छेद म्हणजे भाग आहे. छेद म्हणजे काय आहे? भाग आहे. हे किती छेद आहेत? दोन. म्हणजेच आपल्याला याचे किती वाटे करावे लागणार आहेत? दोन. एक, दोन. मग त्याच्या समोर मांडत जायचे आहेत जोपर्यंत आपल्या बिया संपत नाही. आता जर असं केलं तर बघा किती एका एका भागामध्ये किती येतात गोट्या आपलं बिया? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती बिया येतात? दहा. आणि आपल्याला ह्या दोन भागापैकी किती भाग घ्यायचा आहे? एक भाग, म्हणजेच हा एक भाग घ्यायचा आहे. म्हणजेच वीसाचा एक छेद दोन भाग म्हणजे किती आहे रे? दहा. आता हेच आपण गणित रूपामध्ये बघूया. वीस वीस चा एक छेद दोन. मग आता हा छेद आहे तो अंशाला काय करणार आहे? भागणार आहे. मग आपण डायरेक्ट भाग देऊया. बे एक बे आणि बे आहे वीस आणि दहा गुणिले एक किती होतो? दहा एक दहा. म्हणजेच वीसचा एक छेद दोन भाग म्हणजेच अर्धा भाग, म्हणजेच काय? अर्धा भाग हा दहा आहे. आता हे आपल्याला हे आपल्याला वीस ही संख्या सोपी आहे आणि त्याचे दशक किंवा वाटे सहज करता येतात, म्हणून आपल्याला ही लगेच सोपी जाते. पण हेच पुढे पुढे जर आपण गेलो, शंभराचा शंभराचा सत्याऐंशीवा भाग किती असं जेव्हा येतं किंवा एक हजाराचा दहावा भाग किती, तर हे करताना आपल्याला ह्या गण ह्या आयडियाची मदत होते.